नेत्रम हॉस्पिटल या नूतन वास्तूचा उद्घाटन समारंभ दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला गुरु गणेश कॉम्प्लेक्स, गुरु गोविंद सिंग शाळेजवळ, पहिल्या मजल्यावर, वडाळा पाथर्डी रोड, इंदिरानगर, नाशिक या ठिकाणी करण्यात आला. नेत्रम हॉस्पिटलचे संस्थापक संचालक डॉक्टर कुणाल निकाळजे हे M B B S M S असून डॉक्टर ज्योती निकाळजे या M B B S M D आहेत. नेत्रम हॉस्पिटलचं उद्घाटन Chief Medical Officer, Aravind Eye Hospital, Pondicherry चे डॉक्टर आर व्यंकटेश यांच्या हस्ते करण्यात आलं. डॉक्टर कुणाल निकाळे नेत्ररोग, मोतीबिंदू आणि काचबिंदू तज्ज्ञ असून त्यांनी भव्य आणि प्रशस्त हॉस्पिटलमध्ये विविध सुविधा उपलब्ध करून दिली आहे. यामध्ये कॉम्प्युटरद्वारे नेत्रचिकित्सा, आधुनिक फेको पद्धतीनं बिना टाका मोतीबिंदू शस्त्रक्रिया, काचबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, डायबिटीसमुळे होणारे नेत्रविकार, रेटिनाच्या आजारावर उपचार, कॉन्टॅक्ट लेन्स क्लिनिक, लॅसिक शस्त्रक्रियेद्वारे चष्म्याचा नंबर कमी करणं, तिरळेपणा आणि लॅसर उपचार, डोळ्याच्या अपघातावर योग्य उपचार आणि शस्त्रक्रिया आणि उपचार खात्रीशीर पद्धतीनं करण्यात येत असून यामध्ये सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा देखील उपलब्ध आहेत. नेत्रविकाराच्या रुग्णांनी या सुविधांचा लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर कुणाल निकाळे यांनी केलं आहे. कार्यक्रमाप्रसंगी हरिश्चंद्र निकाळे, शीला निकाळे, डॉक्टर मीना बापाये, डॉक्टर मनीष बापाये, डॉक्टर नानासाहेब खरे, डॉक्टर सचिन कोरडे, डॉक्टर शिवानी कोरडे, अध्यक्ष नाशिक ऑप्थॅल्मॉलॉजिकल असोसिएशन, डॉक्टर सारंग दराडे, अध्यक्ष I M A Nashik road, doctor Sushil Parakh, doctor Pranav Mali, doctor Prashant Birla, Netram हॉस्पिटलचे सर्व कर्मचारी, नातेवाईक, मित्रपरिवार यांनी शुभेच्छा देण्यासाठी यावेळेस मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
So today we are uh, inaugurating Netram Eye Hospital in Nasik. It's a state-of-art eye hospital where any patient who walks in can get an comprehensive eye screening. What do I mean by comprehensive? Comprehensive means people of any age, whether it's a newborn baby or somebody who is elderly, can have their eyes checked up. And all the technology is available to detect eye conditions from diabetic retinopathy to glaucoma and the basic eye testing for glasses, medical, and also for state-of-art cataract surgery. So today we are with uh, Doctor Kunal and uh, Jyoti, and uh, the hospital is going to do a great job in this part of Nasik. Thank you.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर कुणाल हरिश्चंद्र निकाळे. अम, नेत्रम I हॉस्पिटलचं उद्घाटनाप्रसंगी आज आपण इथे बोलायला बोलत आहोत. नेत्रम I hospital हे अ, नाशिक शहरामध्ये क- काचबिंदू रुग्णांसाठी अ, त्यांची सेवा देण्यासाठी किंवा मग काचबिंदू रुग्णांच्या शस्त्रक्रियेसाठी हे अद्ययावत असं रुग्णालय किंवा मग हॉस्पिटल आपण इथे उभं केलेलं आहे. अ, माझ्याकडे येणारे जे नाशिक जिल्ह्यातील म्हणा किंवा मग उत्तर महाराष्ट्रातील अ, काचबिंदू पेशंट आहे, निश्चित त्या पेशंटसाठी, मोतीबिंदू पेशंटसाठी किंवा मग डोळ्याच्या इतरही सगळ्या आजारांसाठी अ, हे हॉस्पिटल एक वरदान असणार आहे. कारण आपल्याकडे स्टेट ऑफ the art सगळे इन्स्ट्रुमेंट पार्ट आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये आपण अ, नवीन तंत्रज्ञान आपण म्हणू शकतो, जसं नसेचं स्कॅन करणं, ओ सी टी किंवा मग अ, ब- बाकी पेरिमेट्री नावाचं आपण उप इन्स्ट्रुमेंट आपल्याकडे आहे किंवा मोतीबिंदू शस्त्रक्रिया ही आपण अगदी लेझर पद्धतीने किंवा मग आधुनिक पद्धतीने आपण इथे विना टाक्यांची करत आहोत. तसंच डायबिटीजवरचं आपण पडद्याचं जे विकार होतात त्याविषयी आपण माहिती व आपण उपचार इथे करतो. तिरळेपणा किंवा मग आपण अ, अ, लासूर आपण ज्याला म्हणतो, ह्याही आजाराचे आपण इथे निदान व अ, उपचार आणि शस्त्रक्रिया आपण इथे करत आहोत. तसंच आपल्याकडे अ, सर्व मेडिक्लेम कंपन्यांची कॅशलेस सुविधा पण उपलब्ध आहे. प्लस आपल्याकडे एक अ, म, चष्म्याचे एक भव्य दालन आहे की जिथे आपल्याकडे सर्व प्रकारचे फ्रेम्स, गॉगल्स हे वाजवी दरामध्ये आपल्याला अ, इथे मिळणार आहेत. मी अ, रुग्णांना किंवा मग हे मी पेशंट्सना हेच अ, आवाहन करू इच्छितो की तुम्ही काचबिंदूविषयी किंवा मोतीबिंदूविषयी किंवा डोळ्याच्या कुठल्याही विकाराविषयी तुमच्याकडे काही सु- काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला काही ओपिनियन घ्यायचे असेल तर निश्चित तुम्ही नेत्रम I hospital, जे की आता इंदिरानगरमध्ये गुरु गोविंद सिंग कॉलेजच्या जवळ किंवा सम्राट स्वीटच्या जवळ हे झालेलं आहे, इथे तुम्ही आम्हाला एक भेट देऊ शकता किंवा मग एक अ, अ, माहितीपर सल्ला तुम्ही घेऊ शकता किंवा मग तुम्ही तुमच्या काही शंका असतील तर निश्चित तुम्ही दूर करू शकता. धन्यवाद.
अ, मी तुष अ, मी तुषार कोळंबे, Zonal Manager from Acorn Pharma. अ, माझ्याकडनं नेत्रम हॉस्पिटलसाठी डॉक्टर कुणाल निकाळे सरांना खूप खूप शुभेच्छा आणि नवीन हॉस्पिटलमध्ये प्रवेश केल्याबद्दल आमच्याकडनं अ, पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, इंदिरानगर, नाशिक.